की जे सराईत गुन्हेगार असतात ते दोन प्रकारे काम करतात, एक डायरेक्टली आणि एक इनडायरेक्टली. कराड शहरामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की याच्या आधी एक दहा वर्ष आधी म्हणा की डायरेक्टली गुन्हेगारीमध्ये इन्व्हॉल्व असणारे लोक होते. जसं गुन्हेगारांना आपल्या बरोबर त्यांनाही कायदे चांगले माहिती असतात, त्यांची वकील असतात किंवा त्यांना सल्ले देणारे लोक असतात. त्यामुळे बरेच जण काय करतात, व्हाईट कॉलरवाले किंवा इतर, की आपले प्रॉक्झीज तयार करतात. प्रॉक्झी म्हणजे स्वतः डायरेक्टली इन्व्हॉल्व न होता, तुम्ही जसं म्हणालात की एक नेटवर्क बनवलं जातं, त्याच्यामध्ये सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ अशी चाळणी त्याच्यामध्ये तयार केली जाते. आता ज्याच्यामध्ये मोका हे कलम यासाठी चांगला आहे की याच्यामध्ये आर्थिक लागेबंदे त्याच्यामध्ये आपण काय करतो, रेकॉर्डवर आणतो आणि ते एकदा लक्षात आले की पुढच्या कारवाईमध्ये आपण त्याचा वापर करतो. म्हणजे या कारवाईमध्ये जर आम्हाला लागेबंदे लक्षात आलेले आहेत तर ते रेकॉर्डवर आलेले असतात आणि हे रेकॉर्डवर आलेले लागेबंदे काय होतात, आम्हाला पुढच्या इतर कारवाईमध्ये त्याचा उपयोग होतो. तुम्ही जे पॉईंट घेतलात की नार्कोटिकचे काही आपल्याकडे कार्टेल आहेत का किंवा अवैध धंद्याचे कार्टेल आहेत का, तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही चॉकआउट केलेला आहे प्लॅन, जेणेकरून कराडमध्ये जे नोटोरियस क्रिमिनल्स आहेत, जे वेगवेगळ्या माध्यमातून दहशत पोचवण्याचा प्रयत्न करत आहेत डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली, त्यांना हा चांगला मेसेज झाला आणि त्यांना गेलेला आहे मेसेज की त्यांच्यापर्यंत हे कठोर कारवाई होऊ शकते. की जर एखाद्या ठिकाणी पोक्सो दाखल होतो, लहान मुलांवरती लैंगिक अत्याचाराचा गुन्हा असेल, तर अशा वेळेला आपण काय करतो की कलम सतरा ज्याच्यामध्ये असतं की अपप्रेरणा देण्याची, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये इनडायरेक्टली काय केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे त्यामुळे लहान मुलांच्या लैंगिक अत्याचाराला. तर त्याच्यामध्ये देखील माननीय अपर पोलीस अधीक्षक मॅडम यांच्या सूचनेनुसार आपण त्याच्यामध्ये देखील जे जे पोक्सोच्या केसेस आपल्याकडे आलेले आहेत आणि त्याच्यात आढळलेलं आहे की या कॅफेमध्ये हे अत्याचार झालेले आहेत त्या ठिकाणी, तर त्या कॅफे मालकाला देखील आपण त्याच्यामध्ये आरोपी केलेला आहे. म्हणजे जेणेकरून तो एक चांगला मेसेज जाईल की जर तुम्ही केला तर डायरेक्ट तुम्हाला पोक्सोमध्येच आरोपी याच्यामध्ये करेल केलं जाईल आणि हे आपण गेल्या वर्षभर कंटिन्युअसली याच्यामध्ये केलेलं आहे.